महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर अखेर शिक्कामोर्तब झालेले सूत्रांनी ही महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. महाविकास आघाडीचं जागा वाटप याचे 2 फॉर्म्युले असल्याचं सुद्धा महत्त्वाची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मविआच्या जागा वाटपाची यादी ही साम टीव्हीच्या हाती आली आहे. वंचित बहुजन आघाडीला सोडून 22-16-10चा फॉर्म्युला हा जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. वंचितला सोबत घेतल्यास 20-15-9-4 अशा पद्धतीनं हा फॉर्म्युला असू शकतो. तर शिवसेना ठाकरे गटाला 20, काँग्रेस पक्षाला 15 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला 9, तर वंचित बहुजन आघाडीला 4 जागा मिळणार असल्याचं सुद्धा कळतंय. वंचित बहुजन आघाडीला शिवसेना गटाच्या कोट्यातून 2, तर काँग्रेस पक्षाच्या कोट्यातून 1 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कोट्यातून 1 जागा देण्यावर पक्षांची तयारी असल्याची महत्त्वाची माहिती सध्या साम टीव्हीच्या हाती येते. वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेकडे मात्र आता सर्वांचंच लक्ष असेल. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात राजू शेट्टी हे शेतकरी स्वाभिमानी पक्षाला महाविकास आघाडीला बाहेरून पाठिंबा देणार असल्याचंही कळतंय. सांगलीची जागा शिवसेना ठाकरे गटाला तर रामटेक जालनाची जागा काँग्रेस पक्षाला मिळणार आहे. माढामधून रासपला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून दिली जाणार आहे. शिवाय भिवंडीची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिली जाणार असल्याची माहिती मिळते. मविआच्या जागा वाटपावर अखेर शिक्कामोर्तब झाले असल्याची सूत्रांनी ही महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे आणि 2 फॉर्म्युले सुद्धा तयार आहेत. वंचितला सोडून 22-16-10चा फॉर्म्युला एक तयार आहे, तर वंचितला सोबत घेतल्यास 20-15-9-4 हा फॉर्म्युलाही असू शकतो. यावर आता वंचितची नेमकी काय भूमिका असणार आहे हे पाहणं मात्र महत्त्वाचं असेल.